नमस्ते ताई, अ, तुमची ओळख करून द्या, तुमचं नाव सांगा, कुठून आहात आणि तुम्हाला काय त्रास होत होता?
नाही. माझं नाव संगीता चव्हाण.
जोरात थोडं.
माझं नाव संगीता चव्हाण. मला गुडघे दुखत होते, बसता येत नव्हतं, चा- म्हणजे जिना उतरता येत नव्हता. मी हे प्रोडक्ट घेतले तेव्हापासून मला चालायला यायला लागलं, मांडी घालून बसायला यायला लागलं आणि माझं दुखणं कमी झालं. मग पहिले मी गेल्या महिन्यात मी ट्रीटमेंट घेतली दवाखान्यात आयुर्वेदिक, तर नाही का तिथं सात आठ हजार घालवले, पण मला काही फरक नाही जाणवला. नंतर मग माझ्या मुलीने ह्यांचा ॲड्रेस दिला, ह्यांना नंबर दिला, ह्या माझ्या घरी आल्या, ह्यांनी मला हे दिलं प्रोडक्ट आणि मग मला आता चांगलं वाटतंय. आता मला पाच दिवस झाले हे घेऊन.
पाच दिवसामध्ये तुम्हाला सुंदर रिझल्ट आला, बरोबर आहे?
हो हो.
आणि तुम्हाला वाटतं की आपल्या अजून मैत्रिणीला सांगावं म्हणून त्यांनी त्यांच्या मैत्रिणीला सांगितलं आणि त्यांच्या मैत्रिणींनी पण हे प्रोडक्ट घेतलेत.
म्हणून मी आता सांगितलं, मी खास तिच्याकडे घेऊन आले.
ॲक्च्युली ह्यांचा सेट घरी आहे, पण ह्यांच्या मैत्रिणीला हे प्रोडक्ट आता आम्ही दिलेत, म्हणून मग हा व्हिडिओ आम्ही तयार केला. तर तुम्हाला काय वाटतं, सगळ्या लोकांनी वापरले पाहिजेत?
वापरले पाहिजे. दवाखान्याला पैसे घालवायच्या ऐवजी हे घेतले तर नक्कीच चांगले आहे.
Thank you, thank you.